हां ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣਾ ਤੇ ਜੁਤੇ ਸਮਝਾ ਲਈ। ਹਾਂ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ। ਇਹ ਤਾਂ ਇੰਟਰਵਿਊ ਦਿੱਤਾ ਆਪਣੇ ਸਾਹਿਬਾਂ ਨੂੰ। मी प्रसारमाध्यमावर पहिल्या दिवसापासून सांगत आहे गोट्या गीते हा सायको किलर आहे विक्रत मानसिकतेचा गुन्हेगार आहे परळीतील बहुतांश हत्याकांडमध्ये गोट्या गीतेचा हात आहे महादेव मुंडे हत्याकांडमध्ये पण तो संशयित आरोपी आहे बीडच्या पोलीस अधिक साहेबांनी त्याच्यावर पहिलीच अंतर्गत कारवाई केली पण परळी पोलीस प्रशासनाने त्याला अद्याप आत्तापर्यंत अटक केलेली नाहीये कुठे ना कुठे लोकांचा आणि सर्वसामान्य जनतेचा परळी पोलीस आणि बीड पोलिसाकडे बघण्याचा दृश्य दृष्टिकोन हा संशयास्पद व्हायला लागलाय म्हणून बीड पोलिसांनी परळी पोलिसांनी तत्काळ गोट्या गीतेला अटक करायला पाहिजे आता गोट्या गीतेने प्रसार व्हिडिओ व्हिडीओ टाकलाय लोकप्रतिनिधींना जीव मारण्याच्या धमक्या देतोय दे आणि त्या व्हिडिओमध्ये तो सांगत आहे की माझं दैवत वाल्मिक कराड म्हणजे आता गोट्या गीतेचा संत दैवत वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडचा भक्त गोट्या गीते वाल्मिक कराडच्या ह्या भक्ताचं गोट्या गीतेचा आम्हाला कीर्तन ऐकाची वेळ बीड पोलिसांना सर्वसामान्य जनतेला बीड जिल्ह्यातले आलेले आहे म्हणजे किती दुर्दैवाची बाब आहे या गोट्या गीतेसारखा सराईत गुन्हेगार हा प्रसारमाध्यम राहून सरळ धमक्या देत आहे सर्वसामान्य लोकांना आता कुठे ना कुठे बीड पोलीस प्रशासनाने तात्काळ त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे गोट्या गीतेला अटक करायला पाहिजे आज एस आय टी स्थापन झालेली आहे महादेव मुंडे खून प्रकरणामध्ये आणि त्या एस आय टीचं अध्यक्ष अध्यक्ष खाली पंकज कुमावत हे करणार आहेत त्याचं काम तर पंकज कुमावत साहेब हे गोट्या गीतेला आणि ह्यांना तात्काळ कर अटक करते वाल्मिकराडच्या पोराला त्यांना महादेव मुंडे प्रकरणात एवढीच त्यांच्याकडून आशा बाळगवता कारण पंकज कुमावत हे प्राऊंट आणि इमानदार अधिकारी आहेत प्रामाणिकपणे त्यांचं काम आहे बीड जिल्ह्याने पंकज कुमावची कारकिर्दीचं काम जवळून पाहिलेलं आहे नक्कीच पंकज कुमार साहेब हे प्रामाणिकपणे काम करून गोट्या गीते वाल्मिकाराच्या टोळीला लवकर करतील एवढीच करतेचं आता काय आपल्याला गोट्या गीतेने लोकप्रतिनिधीला तर धमक्या देतोय पण आता गोट्या गीते हा काय आता आमदाराला आणि एखाद्या मंत्र्याची हत्या करण्याची आपण वाट बघायची का आता बीड प्रशासनाने कारण सर्वसामान्य जनतेत तर त्याची दहशतच आहे सर्वसामान्य जनतेच्या त्यांनी ह्याच्या आधी हत्या केलेली गोट्या गीतेने आता एखाद्या लोकप्रतिनिधींची काय हत्या करतो का वरिष्ठ अधिकाऱ्याची हत्या करतो तर ह्या गोष्टीची आपण वाट बघायची का गोट्या गीतेची म्हणून गोट्या गीतेला तात्काळ अटक करायला पाहिजे आणि मी ह्याच्या आधी पण प्रसारमाध्यमाशी सांगितलेलं आहे की गोट्या गीते आणि तांदळ नाव तांदळी नामात युवक आहे त्यांनी मला सुरेश दसांना व जितेंद्र आव्हाडला जीव मारण्याची धमकी दिली ती ह्या तांदळीनी गोट्या गीतेनी जितेंद्र आव्हाड साहेबांची मागच्या ऑगस्ट सप्टेंबर मध्ये रेखी, रेखी केली ती अशी पण आम्हाला प्राथमिक माहिती भेटली होती मुंबईमध्ये जाऊन रेखी केलेली होती त्याच्यामुळे ह्या तांदळावर आणि ह्या गोट्या गीतेसारख्या आणि तांदळ्यासारख्या सराईत गुन्हेगारावर बीड पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई कर, कर करण्यात येईल एवढीच त्यांच्याकडून आशा बाळगून